सध्या महाराष्ट्रात थंडीचं वातावरण असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं जे काही वारं वाहतंय त्यामुळं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. त्याला कारणही तसंच आहे. तुम्ही नोटीस केलंय का, दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या तोंडावर अर्ज मागे घेण्याच्या आजच्या तारखेपर्यंतच्या मुदतीच्या आतच राज्यात अनेक जिल्ह्यांच्या नगरपंचायत नगरपरिषदांमध्ये बिनविरोध निवड होऊन अनेक उमेदवारांनी आपल्या विजयाचा जल्लोषही साजरा केलाय. आता विषय असा आहे की या बिनविरोध उमेदवारांमध्ये विजयाचा गुलाल उधळणारे जास्तीत जास्त हे भाजपच्या पक्षाचे, म्हणजेच भाजपने यंदा बिनविरोध पॅटर्न राबवून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं समीकरणच बदलून टाकल्याचं दिसतंय. कुठं कुठे या बिनविरोध निवडणुका झाल्यात ते तर सांगतेच, त्याबरोबरच भाजपने हे नेमकं कसं साधलंय तेही पाहूयात या व्हिडिओतनं. तर ऑपरेशन लोटसमध्ये भाजपने निवडणुकांच्या आधीच अनेक माजी आमदार आणि जिल्ह्यातल्या बड्या नेत्यांना गळाला लावलं. त्यानंतर आता नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये बिनविरोध पॅटर्न सुरू केल्याचं दिसून येतंय. पहिलं उदाहरण आहे जामनेरमधनं भाजपचे नेते गिरीश महाजनांच्या पत्नी साधना महाजन यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. उदाहरण क्रमांक दोन आहे धुळेच्या दोंडाईतमधनं भाजप नेते आणि मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. तिसरं उदाहरण आहे अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा असलेल्या सोलापूर जिल्ह्याच्या अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी माजी आमदार राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटलांची बिनविरोध निवड झाली. हे झालं नगराध्यक्षपदाचं. पुढं ऐका, सोलापूर जिल्ह्यातल्या अनगर नगरपंचायतीत भाजपचे सतराच्या सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. जामनेरमधनं सत्तावीसपैकी पाच जागा भाजपच्या उमेदवारांना बिनविरोध मिळाल्यात. यात आत्तापर्यंत उज्ज्वला दीपक तायडे, किलूभाई शेवाळे, सपना रवींद्र झालटे, संध्या जितेंद्र पाटील आणि नानाभाऊ बाविस्कर अशी नावं बिनविरोध निवडून आलेल्यांची आहेत. या जामनेरमध्ये आणखी एक गेम झालाय. महाविकास आघाडीच्या ज्योत्स्ना विस्पुते यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळं साधना महाजन म्हणजे गिरीश महाजनांच्या पत्नी यांची नगराध्यक्षपदी वर्णी लागली. साधना महाजनांच्या निवडीमुळे शिंदेची शिवसेना आधीच धक्क्यात होती. त्यातच भाजपविरोधी उभा असलेल्या शिंदे गटातल्याच वॉर्ड एक मधील उमेदवार मयुरी चव्हाण आणि वॉर्ड तेराच्या उमेदवार रेशंता सोनवणे यांनी ऐनवेळी फक्त अर्जच मागे घेतला नाही तर भाजपमध्ये प्रवेश घेतला. परिणामी या वॉर्डमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढतच रद्द झाली. हा धक्काही शिंदे शिवसेनेला बसला. अमरावतीमध्ये चिखलदरा नगर परिषदेतनं अल्हाद कलोती देखील नगरसेवक म्हणून बिनविरोध विजयी ठरलेत. विशेष म्हणजे त्यांच्या रूपाने अमरावती जिल्ह्यात भाजपचा पहिला नगरसेवक हा बिनविरोध निवडून आलाय. हे अल्हाद कलोती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे चुलत मामे भाऊ आहेत.
नगरसेवक झालेल्या मामेभावाला फोनवरनं शुभेच्छा देतानाचा व्हिडिओ सध्या राज्यात चर्चेचा विषय बनला असला तरी अल्हाद कलोती यांनी जेव्हा चिखलदरा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग दहा ब मधनं अर्ज दाखल केला तेव्हा त्यानंतर स्थानिक नेत्यांनी ते कलोती म्हणजे मुख्यमंत्र्यांचे चुलत मामेभाऊ म्हणून त्यांची बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले होते. यात रवी राणा अग्रस्थानी असल्याचंही बोललं गेलं. मात्र या प्रभागातूनही विरोधी उमेदवारांनी दाखल केलेला अर्ज मागे घेतल्यामुळे कलोत यांची बिनविरोध निवड झाली. तसं पाहायला गेलं तर जिथे जिथे भाजपचा बिनविरोध विजय झालेला दिसतोय तिथल्या बहुतांश ठिकाणी तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या उमेदवारांनीच माघार घेतल्यामुळं निवडणूक बिनविरोध होऊन सहज पार पडल्याचं दिसतंय. पण या यशाबाबत भाजप पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की स्थानिक विकास कामं आणि नेतृत्वावरती मतदारांचा विश्वास यामुळं मतदारांनी बिनविरोध निवडून देत भाजपवरती विश्वास दाखवलाय. आता भाजपच्या बिनविरोध विजेत्यांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता तर नाकारता येतच नाही. या पद्धतीच्या बिनविरोध पॅटर्नमुळे भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपली सत्ता प्रभावीपणे मजबूत केली आहे आणि आगामी निवडणुकांसाठी ही रणनीती महत्त्वाची ठरणार आहे हे नक्कीच आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीसांनी महायुतीच्या निर्णयाबाबत स्थानिक पातळीवरती दोन दिवसात सर्व चित्र स्पष्ट होईल असे संकेत दिले होते. स्थानिक पातळीवरची निवडणूक असल्यामुळं स्थानिक परिस्थितीनुसार गणितं ठरतील. जिथे महायुती शक्य आहे तिथे ती केली जाईल, पण जिथे महायुती एकत्र नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढत व्हावी असं करत असताना विरोधात महायुतीतील मित्रपक्षाचेच उमेदवार आहेत हे लक्षात ठेवूनच प्रचार करावा असे आदेशही त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांना दिले. जो कोणी सत्तेत येईल तो महायुतीचाच असेल असंही ते बोलायला विसरले नाहीत. पण हा बिनविरोध पॅटर्न नक्की कसा वर्कआउट होतोय ते सांगते. यामुळे भाजप स्थानिक पातळीवरती प्रभावी असलेल्या व्यक्तींना किंवा गटांना आपल्या बाजूने घेऊन एक मोठी आघाडी तयार करताना दिसते. त्यामुळे विरोधी पक्षाला लढायला पुरेसं बळ मिळत नाही. काही ठिकाणी विकास आणि काही शासकीय निधी मिळवण्याचं आश्वासन देऊन स्थानिक नेत्यांना निवडणूक बिनविरोध करण्याबद्दल राजी केलं जातंय, तर काही ठिकाणी राजकीय वजन वापरलं जातंय, तर काही ठिकाणी विशिष्ट जागांवरती प्रतिस्पर्धी पक्षांना भविष्यात संधी देण्याचं किंवा इतर पदांवर सामावून घेण्याचं आश्वासन दिलं जातंय. जर विरोधात कोणी उभं राहण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या उमेदवाराला किंवा त्यांच्या समर्थकांना वेगवेगळ्या मार्गाने कन्व्हिन्सिंग पॉवर वापरली जाते. या पॅटर्नचा महायुतीतील मित्रपक्ष शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटावर होणारा परिणाम वरवर पाहता फायदेशीर वाटत असला तरी स्थानिक पातळीवरती भाजपचं वर्चस्व वाढवण्यासाठी तो अधिक उपयुक्त ठरतोय आणि यामुळे मित्रपक्षांना विशेषतः शिंदेच्या शिवसेनेला फटका बसताना मात्र दिसतोय. रवींद्र चव्हाणांवरची नाराजी आणि सर्वपक्षीय बैठकीकडे पाठ ही शिंदे गटाची खदखद महाराष्ट्रानं नुकतीच पाहिली आहे. बिनविरोध निवडून येण्याच्या प्रक्रियेत अनेकदा भाजप पक्षाच्या उमेदवाराला झुकतं माप दिलं जातं किंवा भाजपच्या पाठिंब्याशिवाय युतीतील इतर पक्षांना बिनविरोध निवडून येणं कठीण होतं हेही स्पष्ट दिसतंय.
यामुळे शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना आणि महत्वाकांक्षी नेत्यांना स्वतःची ताकद दाखवण्याची किंवा ती वाढवण्याची संधीच मिळत नाही. भाजपच्या नेतृत्वाखालील युतीमध्ये त्यांना दुय्यम भूमिका स्वीकारावी लागते, ज्यामुळे त्यांची स्थानिक स्तरावरची ओळख हळूहळू कमी होऊ शकते. जिथे बिनविरोध निवडणूक शक्य नाही तिथे भाजप मोठ्या भावाची भूमिका घेत असल्यामुळं जागा वाटपात शिंदे गट आणि राष्ट्रवादीला त्यांच्या मागणीनुसार जागा मिळण्याची शक्यता दिसत नाहीये. भाजप आपल्या प्रतिस्पर्धी मित्रपक्षांना कमी जागा देऊन आपलं वर्चस्व सिद्ध करतोय, ज्यामुळे शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांचं समाधान करणं अवघड होऊन बसलंय. थोडंसं महाराष्ट्राच्या बाहेरचं चित्रही तुम्ही पहा. अन्य राज्यांमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. काही ठिकाणी त्या पारही पडल्यात. त्यात केंद्रशासित प्रदेश असलेल्या दादरा नगर हवेली आणि दमण दीवबद्दल बोलायचं जर झालं तर बुधवारीच इथे मतदान झालं. या निवडणुकीच्या मतदानाआधीच तब्बल पंच्याहत्तर टक्के जागा बिनविरोध झाल्या. त्यामध्ये देखील भाजपने बाजी मारली. ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि जिल्हा पंचायतीच्या प्रमुख पदांच्या निवडणुकीत भाजपचे एकशे बावीस पैकी एक्क्याण्णव जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. निवडणुका आधीच पंच्याहत्तर जागा भाजपच्या पदरात पडल्या होत्या. केंद्रशासित जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस जिल्हा पंचायतींपैकी भाजपने पस्तीस ठिकाणी बिनविरोध विजय मिळवलाय. पाच वर्षांपूर्वी भाजपला केवळ नऊ ठिकाणी विजय मिळवता आला होता. त्यामुळे यंदाचा या विजयाचा बिनविरोध पॅटर्न फक्त महाराष्ट्रातच दिसत नाहीये, तर तो महाराष्ट्राबाहेरही यशस्वीपणे राबवला जातोय. पण अगदी महाराष्ट्रापुरतंच बोलायचं झालं तर याचं फक्त ट्रेलरच म्हणायला लागेल का? कारण जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका तर अजून व्हायच्याच आहेत. भाजप आणखी काय काय करिश्मा दाखवेल हे स्पष्ट होईलच. यातनं मित्रपक्ष काय बोध घेतात तेही महत्त्वाचं आहे. असो, एकंदरीतच या बिनविरोध निवडणुकीच्या पॅटर्नबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.